यानंतर एक धक्कादायक घटना नाशिकमधून येते. नाशिकमध्ये नर्स असलेल्या सासूनं आपल्या सुनेचा घरीच गर्भपात केलेला आहे. आपल्या मुलानं या महिलेसोबत आंतरजातीय विवाह केला होता आणि त्यामुळे सासरच्यांकडून या पीडितेचा वारंवार छळ केला जायचा. तसंच या प्रकरणी सासू, पती, सासरा, नणंद या चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिकच्या आडगाव पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. आपण पाहतोय पोलिसांनी सासू सुचित्रा पाठक तसंच सासरे प्रवीण, नणंद स्मिता आणि पती भूपेश पाठक या चौघांना अटक केली आहे. चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
हे 2024 मधली गोष्ट आहे. तर त्यावेळेला त्यांनी गर्भपात केलेला आहे. आता ह्या सगळ्या तपासात हे होतील. ती म्हणते की 3 पिल्स दिल्या, एक सलाईन लावलं, तर ह्या गोष्टी आता तपासात निष्पन्न होतील. आम्ही आता तिचा म्हणजे जो PSA आहे भूपेश पाठक, त्याची आई म्हणजे त्या भूपेशची बहीण आणि भूपेशचे वडील असं 4 जणांना अरेस्ट केलेलं आहे. त्यांना 3 दिवसाचा PCR मिळालेला आहे. सुरुवातीला काही दिवस ते चांगले राहिले, नंतर तिला ते नको झाल्यामुळं कंटिन्यू तिला जातीवरून शिवीगाळ केली जायची घरी आल्यानंतर सुद्धा. आणि तो मुलगा पण म्हणायचा की तू एकदम कमी जातीची आहे, तू झोपडपट्टीत राहते, त्यामुळे आमच्या घरच्यांना तू परिस्थिती म्हणजे तुझी आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं तुझं आपलं लग्न त्याने मान्य करणार नाहीत. त्यावरून ते दोघांच्यात कंटिन्यू भांडणं झालेली आहेत.
आपण पाहतो या प्रकरणाच्या निमित्तानं सुनांचा किती छळ होतं हे समोर येत आहे. सासरच्या माणसांकडून सुनेचा वारंवार छळ सुनबाईंचा केला जातोय. अशा अनेक खरं तर मुली आहेत. नर्स आहे या पीडितेची सासू आणि या नर्स सासूनं आपल्या सुनेचा छळवाद मांडला होता. सासूनं सुनेचा घरीच गर्भपात केला. सासूसह नंदेकडून सुद्धा या पीडितेचा छळ केला जायचा. तर आंतरजातीय प्रेमविवाह आपल्या मुलानं केला होता आणि त्यामुळे हा विवाह या घरच्यांना मान्य नव्हता आणि त्यामुळे या पीडितेचा छळ केला जायचा. तर या प्रकरणी 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.